श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान गोपाल कृष्णाच्या रूपाने अवतीर्ण झाले. भगवंताच्या अवताराने सगळ्या सृष्टीला आनंद झाला, देव आनंदले, सगळ्या सृष्टीचं वातावरणच बदलून गेलं. भगवंताचा अंश अवतार जन्माला आलेला पाहून वसुदेवांनी भगवंताकडे बघितलं, चरणांवर आपलं मस्तक नमवलं आणि हात जोडून ते भगवंताची स्तुती करू लागले. विदितोसी भगवान साक्षात पुरुषः प्रकृते परः केवलानुभवानंद स्वरूप सर्व बुद्धिदृक्. आपण प्रकृतीच्या पलीकडील असे साक्षात पुरुषोत्तम आहात. भगवंता, हे मी जाणलंय. आपण केवल स्वरूप, अनुभवगम्य आनंद स्वरूप आहात. आपण सर्व बुद्धींचे एकमेव साक्षीदार आहात. जोपर्यंत महत्तत्वादी कारणतत्वे वेगवेगळी असतात तोपर्यंत त्यांची शक्तीसुद्धा वेगवेगळी असते. पण जेव्हा ती इंद्रिये इत्यादी सोळा विकारांशी एकरूप होतात तेव्हा या ब्रह्मांडाची रचना करतात आणि याची उत्पत्ती करून यात ती प्रविष्ट झाली आहेत असं वाटतं. पण ती कोणत्याही पदार्थात प्रवेश करीत नाहीत, कारण त्यांच्यापासून तयार झालेली जी वस्तू आहे ती मध्ये ती अगोदरपासूनच असतात, त्यामुळे त्यांची उत्पत्ती संभवत नाही. प्रभो, आपण सर्व शक्तिमान आणि सर्वांचे स्वामी आहात. या जगाच्या रक्षणासाठीच आपण माझ्या घरी अवतार घेतलाय. आजकाल कोटी कोटी असुर सेनापतींनी स्वतः राजे होऊन आपल्या आधिपत्याखाली मोठमोठ्या सेना तयार केल्या आहेत. आपण त्या सर्वांचा संहार कराल. आपण तिन्ही लोकांचे रक्षण करण्यासाठी आपल्या मायेने सत्वमय शुक्लवर्ण पोषणकारी विष्णुरूप धारण करता. उत्पत्तीसाठी रजप्रधान रक्तवर्ण सृजनकारी ब्रह्मरूप धारण करतात आणि प्रलयकालाच्या वेळी तमोगुणप्रधान कृष्णवर्ण संहारकारी रौद्ररूप यांचा स्वीकार करतात.
हे देवाधिदेवा, दुष्ट कंसाने तुमचा अवतार आमच्या घरी होणार हे ऐकून तुमच्या भीतीने तुमच्या मोठ्या भावांना मारून टाकले. आता त्यांचे दूत तुमच्या अवताराची बातमी त्यांना सांगतील आणि तो आत्ताच्या आता हातात शस्त्र घेऊन धावत येईल. शुकाचार्य म्हणतात, राजा, इकडे देवकीने पाहिलं की आपल्या पुत्रामध्ये पुरुषोत्तमाची सर्व लक्षणं आहेत. सुरुवातीला तिला कंसाची थोडीशी भीती वाटली, पण नंतर अत्यंत पवित्र हास्य करीत ती सुद्धा भगवंताची स्तुती करायला लागली. प्रभो, वेदांनी ज्या रूपाला अव्यक्त आणि सर्वांचे कारण संबोधलंय, जे ब्रह्म ज्योतिस्वरूप असून समस्त गुण आणि विकार यांनी रहित आहे, जे अनिर्वचनीय, निष्क्रिय, फक्त विशुद्ध सत्तेच्या रूपात आहे, ते बुद्धी इत्यादींचे प्रकाशक रूप म्हणजे विष्णू आपण स्वतः आहात. प्रभो, आपण भक्तांचे भय हरण करणारे आहात, म्हणून आपण भ्यालेल्या आमचे दुष्ट कंसापासून रक्षण करा. आपले हे चतुर्भुज दिव्य रूप ध्यानाची गोष्ट आहे. भौतिक शरीरावर दृष्टी ठेवणाऱ्या माणसांसमोर हे प्रगट करू नका. हे मधुसूदना, तुझा जन्म माझ्यापासून झाला ही गोष्ट त्या पापी कंसाला कळता कामा नये. माझे धैर्य खचू लागले. तुझ्यासाठी मी कंसाला अतिशय घाबरत आहे. हे विश्वात्मन, आपले हे शंख, चक्र, गदा आणि कमल यांनी शोभणारे चतुर्भुज अलौकिक रूप आता आवरा. जसं एखादा मनुष्य आपल्या शरीरातलं छिद्ररूप आकाशाला स्वाभाविकपणे धारण करतो, त्याप्रमाणे प्रलयाच्या वेळी आपण या संपूर्ण विश्वाला आपल्या शरीरामध्ये धारण करता. तेच परमपुरुष आपण माझ्या गर्भात राहिलात. ही आपली अद्भुत मनुष्य लीलाच नाही का? शुकाचार्य म्हणतात, राजा, अशा प्रकारे देवकीने भगवंताला आपली प्रार्थना केल्यानंतर भगवान म्हणाले, आई, त्वमेव पूर्वसर्गे भू पृष्णे स्वायंभुवे सती तदायं सुतपा नाम प्रजापतिरकल्मषः. हे आई, स्वयंभुव मन्वंतरामध्ये पूर्वजन्मी तू पृष्णी होतीस आणि बाबा वसुदेव सुतपा नावाचे पुण्यशील प्रजापती होते. जेव्हा ब्रह्मदेवानी तुम्हा दोघांना संतती उत्पन्न करण्यासाठी आज्ञा केली, तेव्हा तुम्ही दोघांनीही इंद्रिय निग्रह करून तीव्र तपश्चर्या केली. आई, तुम्ही पाऊस, वारा, ऊन, थंडी, उन्हाळा आदी सगळ्या काळाचे गुणधर्म सहन केले आणि प्राणायामाने आपल्या मनाचे दोष धुवून टाकले. तुम्ही दोघे कधी वाळलेली पाने खाऊन तर कधी वारा पिऊन राहिलात. माझ्याकडून इष्ट वस्तू प्राप्त करण्यासाठी शांत चित्ताने माझी आराधना केलीत. माझ्या ठिकाणी चित्त एकाग्र करून असे अतिशय कठीण आणि घोर तप करता करता देवांची बारा हजार वर्ष निघून गेली. एवं वा तप्यतोस्तीव्रम तपः परम दुष्करम. दुष्कर असं तप आपण केलं. दिव्य वर्ष सहस्राणि द्वादशेयुर्मदात्मनोः.
आई, त्यावेळी मी तुम्हा दोघांवर प्रसन्न झालो, कारण तुम्ही दोघांनी श्रद्धायुक्त तपश्चर्येने आणि प्रेममय भक्तीने आपल्या हृदयामध्ये नित्य माझं चिंतन केलं. त्यावेळी तुम्हा दोघांची अभिलाषा पूर्ण करण्यासाठी वर देणाऱ्या राजा असा मी याच रूपाने तुमच्यासमोर प्रगट झालो आणि वर मागा म्हणताच तुम्ही माझ्याकडे पुत्र मागितला. त्या वेळेपर्यंत विषयभोगांशी तुमचा काहीही संबंध आला नव्हता, तुम्हाला संततीही नव्हती. म्हणून माझ्या मायेने मोहित होऊन तुम्ही दोघांनी माझ्याकडून मोक्ष मागितला नाही. माझ्यासारखा पुत्र होण्याचा वर तुम्हाला प्राप्त झाला आणि मी तिथून निघून गेलो. आता आपले मनोरथ सफल झाले असे समजून आपण विषयांचा भोग घेणे सुरू केले. या जगामध्ये स्वभाव, औदार्य तसंच अन्य गुणांच्या बाबतीत माझ्यासारखा दुसरा कोणी नाही हे पाहून मीच तुम्हा दोघांचा पुत्र झालो आणि त्यावेळी मी पृश्निगर्भ या नावाने प्रख्यात झालो. नंतर पुढील जन्मामध्ये तुम्ही आदिती झालात आणि वसुदेव महाराज कश्यप झाले. त्यावेळी सुद्धा मी तुमचा पुत्र झालो. त्यावेळेला माझं नाव उपेंद्र होतं. शरीर ठेंगू असल्या कारणाने मला वामन सुद्धा म्हणायचे. हे माते, तुमच्या या तिसऱ्या जन्मात सुद्धा मी त्याच रूपाने पुन्हा तुमचा पुत्र झालोय. तृतीयेस्मिन् भवेहं वै तेनैव वपुषाथवां जातो भूयस्तयोरेव सत्यं मे व्याहुतं सती. तुमच्या या तिसऱ्या जन्मात मी त्याच रूपाने पुन्हा तुमचा पुत्र झालो. माझं वचन नेहमी सत्य आहे. श्रोते हो, भगवंताला यांनी एक वेळा आपल्या पोटी जन्म घ्यावा असा वर मागितला आणि भगवान तीन वेळा अवतीर्ण झाले. का बरं? कारण भगवंतानी मनामध्ये विचार केला की माझ्यासारखा पुत्र होईल असा मी वर तर दिला, पण माझ्यासारखा दुसरा कोणी नसल्यामुळे हे माझं वचन सत्य होणार नाही. बरं, असत्य तर बोलायचंच नाही. मग अशा वेळेला काय करायला पाहिजे, तर वस्तू किंवा जो काही वर मागितला त्याच्या तिप्पट त्याला भेट दिली गेली पाहिजे, ती वस्तू दिली गेली पाहिजे. मग आपण असत्य बोलल्याचा दोष लागत नाही. मग आपण स्वतःच तीन वेळा त्यांचं पुत्र व्हावं म्हणजे आपलं वचन सत्य होईल असा विचार करून भगवान तीन अवतारामध्ये प्रगट झाले. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान वसुदेव देवकीला म्हणाले की माझं हे रूप यासाठी तुम्हाला दाखवलं की माझ्या पूर्वीच्या अवतारांचं तुम्हाला स्मरण झालं पाहिजे. मी जर असं केलं नसतं तर केवळ मनुष्य शरीरावरून माझा अवतार ओळखू आला नसता.
युवां मां पुत्रभावेन ब्रह्मभावेन चासकृत. तुम्ही दोघांनीही माझ्याबद्दल पुत्रभाव आणि ब्रह्मभाव नेहमी ठेवा. अशा प्रकारे स्नेह आणि चिंतन केल्याने तुम्हाला माझ्या परमपदाची प्राप्ती होईल. शुकाचार्य म्हणतात, एवढं बोलून भगवान गप्प राहिले आणि माता पिता त्यांच्याकडे पाहत असतानाच त्यांनी आपलं योगमायेने ताबडतोब एका सामान्य बालकाचं रूप पुन्हा धारण केलं. तेव्हा वसुदेवांनी भगवंताच्या प्रेरणेने त्या मुलाला घेऊन सुतिकागृहाच्या बाहेर निघावे असे ठरवलं. त्याचवेळी नंदपत्नी यशोदेपासून जन्मरहित योगमाया प्रगट झाली. त्याच योगमायेने द्वारपाल आणि नगरातील लोकांच्या सर्व इंद्रियांच्या वृत्ती खेचून घेतल्या. त्यामुळे ते सर्वजण गाढ झोपी गेले. कारागृहाचे सर्व दरवाजे बंद होते. त्यांना मोठमोठ्या फळ्या, लोखंडाच्या साखळ्या आणि कुलपे लावलेली होती. त्यामुळे बाहेर जाणे अतिशय कठीण आणि अवघड वाटत होते. पण वसुदेव श्रीकृष्णांना घेऊन जसे त्या दरवाजांजवळ पोहोचले तसे सर्व दरवाजे आपोआप उघडायला लागले. सूर्योदय होताच अंधार नाहीसा होतो त्याप्रमाणे त्यावेळी ढग हळूहळू गर्जना करीत वर्षाव करायला लागले. म्हणून शेष आपल्या फळांनी पाऊस अडवीत भगवंताच्या पाठोपाठ चालू लागला. त्या दिवसांमध्ये वारंवार पाऊस पडत होता. त्यामुळे यमुनेचं पाणी वाढत चाललं. तिचा प्रवाह गंभीर आणि वेगवान झाला. पाण्याच्या लाटांमुळे त्यावर फेसच फेस दिसत होता. शेकडो भयानक भोवरे निर्माण होत होते. तरीही ज्याप्रमाणे सीतापती श्रीरामांना समुद्राने वाट करून दिली होती त्याप्रमाणे यमुना नदीने भगवंताला वाट करून दिली. नंदाच्या गोकुळात गेल्यावर वसुदेवांनी पाहिलं की सगळेजण गाढ झोपलेले आहेत. त्यांनी त्या मुलाला यशोदेच्या अंथरुणावर झोपवलं आणि त्यांच्या कन्येला घेऊन ते कारागृहात परत आले. कारागृहात आल्यावर वसुदेवांनी त्या कन्येला देवकीच्या अंथरुणावर झोपवलं आणि आपल्या पायात बेड्या अडकवून ते पहिल्यासारखे कारागृहात बंदिस्त झाले. तिकडे नंदपत्नी यशोदेला मूल झाल्याचं समजलं, पण दमल्यामुळे योगमायेने मोहित झाल्यामुळे ते मूल पुत्र की कन्या हे तिला त्यावेळेला समजलं नाही. शुकाचार्य म्हणतात, परीक्षिता, जेव्हा वसुदेव परत आले तेव्हा नगरीच्या बाहेरील आणि आतील सर्व दरवाजे पुन्हा पहिल्यासारखे आपोआप बंद झाले. यानंतर बालकाच्या रडण्याचा आवाज ऐकून खडबडून द्वारपाल उठले. ते ताबडतोब कंसाकडे गेले. देवकीला मूल झाल्याचं त्यांनी सांगितलं. भयभीत कंस याच गोष्टीची वाट पाहत होता, कारण सारखा त्याच्या मनामध्ये विचार सुरू होता, देवकीला सातवा गर्भ राहिला, पण सातव्या महिन्यात तो जिरला, तो गेला कुठे? हा आठवा समजावा का सातवा, सातवा समजावा का आठवा, कोणी कासेना, पण जो जन्माला आलाय त्याला मारायचंय. मग काय, ते ऐकताच तो ताबडतोब पलंगावून उठून लगबगीने सुतिकागृहाकडे गेला.
हा आपला काळाचाच जन्म आहे असं समजून तो व्याकुळ झाला आणि यामुळे केस विस्कटलेल्या अवस्थेत तो अडखळत चालला होता. तिथे येताच सती देवकी दीनवाणी होऊन रडत रडत त्या आपल्या भावाला म्हणाली, तमाह भ्रातरम देवी कृपणा करुणं सती स्नुषेयंतव कल्याण स्त्रियं माहंतुमर्हसी. हे माझे हित चिंतिणाऱ्या बंधो, ही कन्या तुला सुनेप्रमाणे, शिवाय स्त्रीला मारणं मुळीच योग्य नाही. तू मारायला पुत्राला आला, पण यावेळेला पुत्र नाही, कन्या झाली आहे. ऐक, नको नको मारू. हे राजा, माझी अनेक मुलं मारल्यामुळे दुःखी झालेली मी तुझी बिचारी धाकटी बहीण आहे. म्हणून हे बंधो, मला अभागीला हे शेवटचे मूल तरी राहू दे आणि याच्यापासून तुला काही धोका नाही रे. शुकाचार्य म्हणतात, मुलीला कवटळून देवकी अत्यंत दीनवानेपणे रडत होती, याचना करत होती. पण दुष्ट कंसाने तिला अपशब्द बोलून तिच्या हातातून ती मुलगी हिसकावून घेतली. हातातनं हिसकावून घेतलेली मुलगी घेऊन कंस धन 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 पाय आपटीत आपटीत निघाला. आजपर्यंत ज्या खडकावरती भगवंताचे सहा भाऊ आपटून या कंसाने मारले होते, आता ही सातवी मुलगी सुद्धा त्या दगडावर आपटायची म्हणून त्यांनी त्या मुलीचे पाय धरले. गर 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 फिरवून दांडकन दिशी एखादं नारळ आपटावं त्याप्रमाणे त्या बालिकेला आपटणार. तो ती बालिका कंसाच्या हातातून निसटली. श्रीकृष्णाची ती धाकटी बहीण त्याच्या हातातून निसटून ताबडतोब आकाशामध्ये गेली आणि तीच बालिका एकाएकी आठ हातात शस्त्रास्त्र घेतलेली मोठी देवी झालेली त्याला दिसली. ती दिव्य माळा, वस्त्र, चंदन आणि रत्नमय अलंकारांनी विभूषित होती. तिच्या हातामध्ये धनुष्य, त्रिशूळ, बाण, ढाल, तलवार, शंखचक्र आणि गदा ही आठ आयुध होती. सिद्ध, चारण, गंधर्व, अप्सरा, किन्नर आणि नाग पुष्कळशा भेटवस्तू तिला अर्पण करून तिची स्तुती करत होते. देवी कंसाला म्हणाली, अरे मूर्खा, मला मारून तुला काय मिळणार आहे? तुझ्या मागील जन्मातील शत्रू तुला मारण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी जन्माला आला आहे. आता तू निर्दोष बालकांची विनाकारण हत्या करू नको, असे म्हणून भगवती योगमाया तिथून अंतर्धान पावली आणि पृथ्वीवरील अनेक ठिकाणी निरनिराळ्या नावांनी प्रसिद्ध झाली. देवीचे हे म्हणणे ऐकून कंसाला अतिशय आश्चर्य वाटलं. त्यांनी त्याच वेळी देवकी आणि वसुदेव यांना कैदेतून मुक्त केले. नम्रपणे आपल्या ताई आणि भाऊजींना तो म्हणाला, राजा, त्यांनी दोघांनाही सोडून देऊन काय म्हटला आणि पुढे भगवान गोपाल कृष्णांच्या गोकुळामध्ये कशा कशा प्रकारे लीला झाल्या उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. एक महत्त्वाची सूचना, येणाऱ्या तेरा मार्च ते तेवीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान श्रीमद भागवत कथेचं आयोजन श्री क्षेत्र नैमिषारण्य येथे करण्यात आलेलं आहे. या यात्रेदरम्यान अयोध्येतील प्रभू श्रीरामचंद्रांचे सुद्धा दर्शन होणार आहे. ज्या भाविकांना येण्याची इच्छा आहे, जे भाविक या यात्रेत सहभागी होऊ इच्छितात त्यांनी अधिक माहितीसाठी प्रमोद विनायक जावळे यांच्या अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बासष्ट त्र्याहत्तर एकतीस nine eight eight one six two seven three three one या दूरध्वनी क्रमांकावरती व्हॉट्सॲप मेसेजद्वारे किंवा कॉल करून संपर्क साधावा. कथा आपणच करणार आहोत. जय जय रघुवीर समर्थ.